संतोष दादांची कमेंट होती की पावट्याच्या उसळचा व्हिडिओ दाखवा, तर आज हा खास त्यांच्यासाठी हा पावट्याच्या उसळीचा व्हिडिओ आहे. कोकणातील पारंपरिक पद्धतीने पावट्याची उसळ कशी करायची त्याचा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण पावट्याची उसळ करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी पावटे घेतलेले आहेत. ह्याला काही जण वाल पण बोलतात. हे ना असे सफेद कलरचे असतात आणि दुसरे एक लाल कलरचे येतात ना, त्यांना कडवे बोलतात. लाल कलरचे असतात ना त्यांची साल जरा जाड असते आणि यांची साल आहे ना ती पातळ असते. आमच्या कोकणामध्ये ना ह्याची आमटी करतात, उसळ करतात, घुगऱ्या करतात, डाळिंब्या करतात. तर आज आपण बिना भिजवल्याशिवाय ह्याची उसळ करायची आहे. उसळ किंवा आमटी करायची असेल ना तर पावटे भिजसे नाही घालायची, त्यांना डायरेक्ट शिजवायचे. आपण भिजसे घालून त्याची उसळ किंवा आमटी केली ना तर टेस्टला चांगली लागत नाही, म्हणून याला डायरेक्ट शिजवायचं. गावाला काय करतात लोकं, चुलीवरती शिजवतात, म्हणजे ती चांगली व्यवस्थित अशी शिजल्या जाते. पण आज आपण गॅसवरती शिजवणार आहोत. त्यांना साफ करून घ्यायचे ना, थोडेसे आपल्याला गरम करून घ्यायचे. थोडेसे असे भाजून घेतले ना की पटकन शिजतात ते. आपले साधारण असे भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि त्यांना धुवून घ्यायचे. 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि पाव चमचा असं मीठ घालायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. आणि एक शिटी आहे ना तर मोठा गॅस करून काढायची आणि नंतर एकदम बारीक गॅस करायचा आणि एक 7 ते 8 शिट्या काढायच्या. 7 ते 8 शिटी काढून बघायचं आपले पावटे किती शिजले आहेत ते. एक 7 ते 8 शिटीमध्ये पावटे शिजत नाहीत, पण बघायचं आणि नंतर आपण पाहिजे तर पाणी घालायचं आणि शिटी करून घ्यायची. हे पावटे आहेत ना, मी एक 8 शिट्या करून शिजवून घेतलेले आहेत. पावटे एवढे शिजवायचे की ते असे फुटले पाहिजेत चांगले. हे बघा, म्हणजे मिळून येते. अशा पद्धतीने पावटा चांगला शिजला पाहिजे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. रोजच्या भाजीपेक्षा ना थोडं तेल जरा जास्त घालायचं. तेल गरम झालं ना की अर्धा चमचा राई घालायची आणि राई आहे ना ती चांगली फुलू द्यायची. कच्ची राहिली ना तर भाजीची टेस्ट बिघडते. मग पाव चमचा जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक 2 ते 3 पिंच हिंग, बारीक चिरलेला एक कांदा, याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा नरम पडला ना की 6 पाकळ्या लसूणच्या आहेत, त्याच्यामध्ये आलं नाहीये, त्या चांगल्या व्यवस्थित अशा कुटून घालायच्या. तुम्ही पाहिजे तर बारीक पेस्ट करून घातलेत ना तरी पण चालेल. आणि लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचं.
कांदा आणि खोबरं खरपूस भाजून त्याचं केलेलं हे एक वाटी वाटण आहे.
त्याच्यामध्ये एक वाटी वाटण घालायचं आहे, म्हणजे भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं याचं वाटण केलेलं आहे ना, तो पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला आपला तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे. गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. छोटा अर्धा चमचा हळद, हे 3 चमचे आपण घरचा लाल मसाला घालणार आहोत. जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे.
1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. ह्या भाजीला जरा गरम मसाला जास्त घालायचा. एक 2-3 चमचे कोथिंबीर आणि याला आपल्याला परतून घ्यायचे. आमच्या कोकणामध्ये ना कोणत्या कामासाठी जर आपण माणसं केली असेल ना तर पावट्याची भाजी किंवा पावट्याची आमटी आहे ना अशाच पद्धतीने बनवतात. फक्त आमटी बनवायची असेल तर पातळ बनवतात आणि भाजी बनवायची असेल तर थोडी जरा दाटसर अशी बनवतात, पण बनवण्याची पद्धत हीच आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये गरम गरम आपण हे शिजवलेले पावटे आहेत ना ते ओतायचे. पावट्याचं पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 कोकम घालायचे, कारण पावटा ना उग्र असतो म्हणून कोकम घालायचं. कोकमच घालायचं, चिंच घालायची नाही आहे. आणि आपण पावटे शिजताना मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊन ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ना, चांगला शिजला पाहिजे, मऊ पडला पाहिजे पावटा एकदम. पावटे शिजवलेले पाणी घ्यायचं तर टेस्ट येणार. तुम्ही पाणी टाकून दिलं ना तर भाजीला काहीच चव राहणार नाही. आपली पावट्याची उसळ ना तयार झाली. आजची जर तुम्हाला ही पावट्याची उसळ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आता ही थोडी तुम्हाला अशी जरी सरसरीत दिसत असली ना तरी ती थंड झाल्यावर अजूनच घट्ट होणार आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. पावट्याची उसळ तयार झाली, गॅस बंद करायचा. आमच्या कोकणात याला नाव अख्ख्या पावट्याची उसळ बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.